ॲफिडेव्हिट एक द्यावं लागतं. मग हे सगळं तुम्ही जाऊन ज्यावेळेस त्या क्लर्ककडे जमा करता, तुम्हाला त्याचा डे नंबर मिळतो. डे नंबर पडल्यानंतर दोन दिवसांनी तुम्हाला बोललं जाते, दोन दिवसांनी या तुम्ही. मग ह्या दोन दिवसानंतर काय होतं, हे नकल विभागामध्ये जमा केलेला जो अर्ज आहे तो जर समजा अर्ज समजा केस चालू असेल अजून, म्हणजे निकाली नसेल झाली, तर तो जो अर्ज आहे तो संबंधित कोर्टाकडे जातो. ज्या ज्या साहेबांच्या कोर्टामध्ये जी केस चालू आहे त्या तिथल्या क्लर्ककडे तो अर्ज जातो आणि त्यांच्याच ताब्यात ती फाईल असते, कारण ती केस चालू असते म्हणून. आणि आणि जर समजा निकाली असेल तर तो अर्ज सुपरिटेंडंटच्या सहीने रेकॉर्ड रूम मधले जे क्लर्क आहे त्यांच्याकडे जातो, कारण त्यांच्या ताब्यामध्ये निकाल झालेल्या प्रकरणाच्या सगळ्या फायली ठेवलेल्या असतात. मग तो अर्ज त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांनी जे अर्जामध्ये आपण मागणी केलेले कागदपत्र आहे त्याच्या मूळ प्रती ओरिजिनल त्या अर्जासोबत जोडून पुन्हा ते नकल विभागाकडे पाठवत असतात. आता तो अर्ज ज्यावेळेस साहेब मंजूर करते त्यानंतरच ते जो क्लर्क आहे तो फाईल मधले कागदपत्रे काढून नकल विभागाकडे पाठवत असतो. त्यानंतर ही कागदपत्रे, मूळ कागदपत्रे कोर्टा